चुनाव प्रचार का आखिरी दौर चल रहा है और अब जबकि नड्डा जी ने महाराष्ट्र में अपना अड्डा जमा लिया है तो महायुति का विजय पक्का है क्योंकि बहुत समय दिया उन्होंने आदरणीय मोदी जी ने दिया आदरणीय गृह मंत्री जी ने दिया है कई मंत्रियों ने यहाँ पर महाराष्ट्र के चुनाव को प्राथमिकता दी हुई है और महाराष्ट्र एक प्रगट देश राज्य है महाराष्ट्र देश का ग्रोथ इंजिन है और इसलिए महाराष्ट्र को यहाँ इस चुनाव में हमें जीतना बहुत ही जरूरी है और इसलिए मैं ये कहूंगा नड्डा जी प्रधानमंत्री जी का संदेश लेकर आए अगर आपको चाहिए विकास और प्रगति तो महाराष्ट्र में फिर से एक बार लाइए महायुति नड्डा जी मैं आपको यह बता दूं हमारे बेलापुर जी की कैंडिडेट जो है मंदा जी महातरी मातरे हमारे बड़े निडर है बड़े डैशिंग हमारी लाडली बहना है वो जो करती है खुले आम लोगों के लिए हमारे जनता के लिए जो भी किया जनता के लिए खुद के लिए कुछ नहीं किया है और इसलिए उनका यह लोकप्रियता जो है ये सही माने में ये मंदाता हमारी फ्रायर ब्रांड लीडर है पण आपला आवाज आणि आपला ब्रँड फक्त लोकांसाठी त्या वापरत आल्या स्वतःसाठी कधी त्यांनी कुठलंही काम आणि कुठल्याही प्रकारचा स्वार्थ साधला नाही आज संध्याकाळी प्रचाराची रंधमाळी थांबेल सगळं शांत होईल तसं बघायला गेलं तर ही शेवटची सभा आहे आणि प्रचाराच्या निमित्ताने मी संपूर्ण महाराष्ट्र पालता घातला आहे सगळ्या देश जिल्ह्यामध्ये मी फिरलो पण मी एक वातावरण पाहिलं की लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडका शेतकरी लाडकी उच्च शिक्षण घेणारी मुलगी वय योजना ज्येष्ठ कामगार सगळ्यांनी ठरवले की कधी विस्तारित येते आणि कधी महायुतीला मतदान करतोय हे त्यांनी ठरवून टाकलेलं आहे हे आपल्यासाठी चांगलं आहे मैं बसना रह, मुख्यमंत्री नहीं मैं या ला, ला फिर रह, मुख्यमंत्री है। घर बसून, कोमट पानी फेसबुक लाइव करा संगा मुख्यमंत्री नहीं फेस टू फेस काम करना लोकान मध्य जा संवाद साधनारा लोक दुख ऐक घेना मुख्यमंत्री है मेरी आवाज सुनो मन्नारा मुख्यमंत्री नहीं जनता की आवाज सुनने वाला मुख्यमंत्री मैं, और इसलिए मुझे इसका गर्व है और सिर्फ फक्त टोमने मारा टोमने शिवाय का दुसरी ये नहीं टोमे मारत मारत अड़ी वर्ष प्रकल्प बंद पड़े अटल सेतु जाता पोस्टल समृद्धि मेट्रोला न एयरपोर्ट नीच वर्ष सग काम ब्रेकर दिया नड्डा जी सब काम को रोक दिया ये एयरपोर्ट हम कर रहे हैं उसमें भी रोक लगा दी अटल सेतु को रोक लगा दी कौस्टल को लोग रोक लगा दी जल शिवार को रोक दिया सिंचन प्रकल्प को रोक दिया मराठवाडा वाटर ग्रिड को रोक दिया मेट्रो को रोक दिया मेट्रो तरीके मुझे बोले इंक्वायरी लगाओ मैंने कहा इंक्वायरी लगाऊंगा तो दस साल और ये प्रोजेक्ट पीछे जाएगा दस हजार के बीस हजार हो जाएंगे ये लोगों की जनता के जेब के पैसे जाएंगे मैं नहीं करूंगा और मैंने नहीं किया और नहीं किया स्टे नहीं दिया इसलिए मोदी जी के हाथों से उसका उद्घाटन हो गया आज बारह से तेरह लाख लोग ट्रेवल कर रहे हैं मनोज म्हणून बाळासाहेब जी कहते ते कार्यकर्ता घर मे नाही लोगो के द्वार मे अच्छा दिखता आहे घरात नाही कार्यकर्ता लोकांच्या दारात शोभून दिसतो म्हणून आपण शासन आपल्या दारी हा कार्यक्रम केला शासन आपल्या दारी पाच कोटी लाभार्थ्यांना फायदा झाला पाच कोटी लाभार्थी का पहिले लाभ नव्हते का योजना नव्हत्या सगळं होत परंतु सरकारी काम सा महीने थाम कटकट नको मन सोडे अभी कलेक्टर मधे रेस लावली तुझा जिल्लिया कितनी लाभार्थी आए कितने लाभार्थी आपके पास है उसकी लिस्ट बनाओ सबने लिस्ट बनाई कॉम्पिटिशन हो गया एक छत के नीचे सबको लाभ का वितरण हो गया और पांच करोड़ ये महाराष्ट्र की जनता ने शासन अपने दारी का फायदा उठाया है ये सरकार का काम है ये सरकार का जिम्मा है और इसलिए हम इतना ही कहेंगे मैं कहता हूं ढाई साल में महाविकास आघाड़ी सरकार ने जो काम किया है और दो सवा दो साल में महायुति ने सरकार ने काम किया है होने दो दूध का दूध पानी का पानी आप बताओ आपने क्या किया है हम बताते हमने क्या किया है एक ही कड़े विकास के ला सगले बंद पड़े काम सुरू के लिए दूसरी कड़े उद्योग कड़े कल्याणकारी योजना के मुख्यमंत्री माजी लड़की बहन योजना खात पैसे आने हाथ करा है बगा। ए देखो इतनी मेरी महिलाओं के खाते में पैसे गए इनका जलन हुआ पेट दर्द होगा उनको बोले ये चुनावी जुमला है हे झुटी घोषणा आहे पैसे आणवाले नाही पैसे येणार नाही म्हणून तुम्हालाही वाटलं होतं फक्त निवडणुकीत आम्ही घोषणा केली पण आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो दोन महिने दोन हप्ते तुमच्या खात्यात आले की लगे विरोधक म्हणाले लवकर लवकर काढून घ्या लवकर लवकर काढून घ्या नाही तर सरकार काढून घेईल अरे सरकार देणार आहे नहीं ये देना बैंक लेना बैंक नहीं जो पहले बैठे थे पहले हफ्ते लेने वाली सरकार हफ्ते लेके जेल में जाने वाली सरकार थी हमारे सरकार हफ्ते हमारी बहनों के खातों में भरने वाली सरकार है पांच हफ्ते हमने भर दिए हमें मालूम था नवंबर में ये लोग आड़े आएंगे ये बिल्ली आड़े आएगी विपक्ष कहेगा आचार संहिता लग गई है इसलिए हमने अक्टूबर में ही नवंबर के पैसे दे दिए हमारे बहनाओं को और मैं कहता हूं अभी जैसे 20 तारीख को मतदान होगा बीस तारखेला मतदान ताबड़ो तो डिसेम्बर के पैसे तुम्हारा खात्या जमा होना हा शब्द आम सा कोर्ट में भी गए लोग इस योजना को बंद करने के लिए कोर्ट मुंबई ने एक तमाचा मार दिया उनको भागो या बोले नागपूर गए ये योजना बंद करने के लिए अभी हमारी योजना पहले पहिले पूछते पैसे से लाएंगे कुठून आणणार पैसे आता तुम्ही तीन हजार रुपयाची योजना काढली कुठून आभारातून आणणार फसवायचं आहे खोट घोषणा करायची आहे मतं मिळवायची आहेत पण आम्ही तसं नाही आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो ये संवेदनशील सरकार है जो हम ठरोल लेक लड़की लखपति मुख्यमंत्री माजी लड़की बहन सिलेंडर तीन मोफत मुलीला उच्च शिक्षण मी आने माजी दोनों उप मुख्यमंत्री देवेंद्र जी अजीत दादा आम्मी ठरवर निर्णय निर्णय घली ने नड्डा जी एक लड़की ने आत्महत्या की थी आत्महत्या की थी वो इंजीनियरिंग में पढ़ रही थी और आधी फीस वो भर नहीं पा रही थी उसके माता पिता आधी फीस सरकार भर रही थी दो बजे रात को डेढ़ बजे रात को मैंने टीवी पे न्यूज देखी मैंने कहा हमारी सरकार में हमारी सत्ता में अगर एक लड़की इंजीनियर बनने के लिए इंजीनियर बनने के लिए पढ़ाई कर रही है और उसको आत्महत्या करनी पड़ी मैं उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटिल जी को कहा यह सत्ता का क्या फायदा है यह राज्य का क्या फायदा है हमारे सरकार में अगर मेरी बेटी आत्महत्या करती है पढ़ाई के लिए तो उसी रात हमने निर्णय लिया जो इंजीनियर डॉक्टर वकील एमबीए फाइनेंस जो भी करना है उसका पूरा खर्च सरकार उठाएगी पूरा खर्च सरकार उठाएगी ये हमारी सरकार है ये संवेदनशील सरकार है और इसलिए हमने महायुति का वचननामा किया है ये तो सिर्फ टेलर है पिक्चर अभी बाकी है पहले इसमें पेल लड़किया बहनी लो तो पंद्रहशे वर थे नहीं आता पंद्रह एकवीस रुपये करना चाहिए निर्णय घेतला शतक कर्ज कर माफ करना चाहिए निर्णय घेतला 12000 मोदी मोदीजी के सा अपले सा बारा चे आम्मी पंद्रह हजार देने का निर्णय घर या राज्य को उपासी भूका नहीं, नहीं सोएगा रोटी कपड़ा मकान देने का निर्णय हमने लिया है ज्येष्ठो को उर्दा सीनियर सिटीजन का पेंशन 1500 से 2100 रुपया करने का निर्णय हमने लिया है उसके साथ 25 लाख लोगों को रोजगार देने का निर्णय हमारी सरकार ने लिया है पहिली सरकार है देश में जो प्रशिक्षण जो जो इंटर्नशिप करने के बाद जो करण्या हजार आठ हजार दस हजार देने वाली पहिली सरकार कधी बघितलं होतं तुम्ही माझ्या लाडक्या बहिणींना मी विचारतो आतापर्यंत एवढ्या वर्षामध्ये तुमच्या खात्यात एक रुपये तरी आला होता आला होता आणि माझ्या लाडक्या भावांना विचारतो कधी स्टायपण तुम्हाला प्रशिक्षण भत्ता मिळाला होता कधी नव्हता पण हे पहिलं सरकार आहे या या ला। की यामध्ये आम्ही निर्णय घेतोय अंगणवाडी सेविका अशा सेविका पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला आणि लाडक्या बहिणींना विरोधक म्हणतात लाडकी बहीण ती दिली सुरक्षित बहीण द्या आमच्या लाडक्या बहिणींना सुरक्षित ठेवण्यासाठी पोलीस दलात आम्ही पंचवीस हजार महिला पोलिसांची भरती करण्याचा निर्णय घेतला बदलापूर केस आपल्याला माहित आहे ऑन द स्पॉट डिसिजन झाला लगेच त्यालाही म्हणाले पोलिसांनी कसा गोळीबार केला अरे पोलिसांवर गोळीबार करतो आणि पोलिसांनी काय बघायची भूमिका घ्यायची मग म्हणाले असते का बंदुका का शो साठी ठेवल्यात म्हणजे इकडून पण वाजवायचं तिकडून पण वाजवायचं पण माझ्या या महाराष्ट्रामध्ये आमच्या महाराष्ट्रामध्ये लेकी बाळी माझ्या माता भगिनींवर कोणी वाकडी नजर करेल अन्याय अत्याचार करेल तर त्याला फाशीची शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही हे आमच्या सरकारचं काम आहे आणि म्हणून वीज बिलात देखील आपण तुम्हाला दिलासा देतोय तीस टक्के सवलत तुमच्या वीज बिलामध्ये देण्याचा निर्णय पण आपल्या सरकारने घेतलेला आहे आणि म्हणून या अशा योजना आहेत आणि म्हणून हे देणार सरकार आहे घेणार नाही आज मला आपल्याला सांगतो मी पूर्ण राज्यभर फिरतोय सगळीकडे एक आनंदाचं वातावरण आहे सगळीकडे परसेप्शन आहे माहिती सरकार पाहिजे मला सांगा अडीच वर्षापूर्वी जर या सरकारचा महाविकास आघाडी सरकार त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले ज्याने शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधली भारतीय जनता पार्टीच्या पाठीत खंजीर खुपसला या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेशी विश्वासघात केला दोन हजार एकोणीस ला कुणाबरोबर सरकार स्थापन व्हायला पाहिजे होत शिवसेना भाजपाचं सरकार व्हायला पाहिजे पण बाळासाहेबांनी ज्याला विरोध केला काँग्रेसला विरोध केला त्या काँग्रेस बरोबर सरकार स्थापन करून त्यांनी स्वतःची खुर्ची स्वतःचा मोह सांभाळला आणि म्हणून एकनाथ शिंदेने धाडस केलं आणि सरकार बदलून टाकलं या राज्यात माहितीचं सरकार आणलं जर मला सांगा सरकार बदललं नसतं तर लाडक्या बहिणींना पैसे मिळाले असते लाडक्या भावना योजना मिळाली असती लाडक्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं असतं त्यांचं वीज बिल माफ झालं असतं वयश्री योजनेत पैसे मिळाले असते माझ्या मुलींचं उच्च शिक्षण झालं असतं झालं कारण हे अँटी डेव्हलपमेंट विजन ठेवून काम करणारे लोक विकास विरोधी विकासाचे मारेकरी त्याने एक तरी काम सांगाव आता पण सांगतात आमचं सरकार आलं की आम्ही हे करू आम्ही हे बंद करू ते बंद करू आमक बंद करू चालू काय करणार ते सांगा अरे सरकार आल्यावर तुम्ही चालू केलं पाहिजे हे काम करू ते काम करू असं म्हटलं पाहिजे म्हणतात या सर्व योजना ज्या महायुतीने केल्यात त्याची आम्ही चौकशी करू जे दोषी आहेत त्यांना जेलमध्ये टाकू कोणाला धमक्या देता है अरे एकनाथ शिंदे अशा पोक धमकिया ना घाबरत नहीं एकनाथ शिंदे लड़ाएगा मनगटा ताकत लगते अरे मला हलक्यात घेऊ नका मला हलक्यात घेतला म्हणून सरकार पलटी टांगा पलटी घोड़े फरार करून टाकले तो दोन हजार बावीस ला आणि मग कोणाला घाबरता एकनाथ शिंदे संघर्षातून पुढे आलाय आंदोलनातून पुढे आलाय आणि म्हणून तुम्ही माझ्या लाडक्या बहिणी भावांसाठी शेतकऱ्यांसाठी उद्या जेलमध्ये जायची वेळ आली तर एकना शिंदे एकदा नाही दहा वेळा जेलमध्ये जायला तयार आहे तुमच्यासाठी पण मला माहित आहे तुम्ही त्यांचा सत्तेचा मार्ग के बंद केलेला सत्तामध्ये येऊ शकत नाहीत कारण गरीब असणाऱ्यांना सत्ता मिळत नाही कर ना काम करणाऱ्यांना सत्ता मिळते आणि म्हणून मी एवढंच सांगतो आपला बेलापूर नवी मुंबई हा महायुतीचा बाले किल्ला आहे इथे मंदा मात्रे आपले अधिकृत उमेदवार आहे मंदा मात्रे अधिकृत उमेदवार आहेत माझ्या सर्व शिवसैनिकांना पण सांगतो भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रवादीच्या आरपीआयच्या कार्यकर्त्यांना सांगतो कोणी कोणाची दिशाभूल करेल याचा मला सपोर्ट आहे त्याचा मला सपोर्ट आहे आमचा कुणाचाही सपोर्ट कुणालाही नाही फक्त मंदाताई मात्रे यानाचा आणि म्हणून या बेलापूर मतदारसंघामध्ये मंदाताई सारखी आपली लाडकी बहीण निवडून आली पाहिजे ना तुमचं काम झालं पाहिजे ना तुम्हाला काम सेवा मिळाली पाहिजे ना मंदाताईने मला जे जे काम सांगितलं मी ते सगळं केलं हॉस्पिटल केलं तुमचं महाराष्ट्र भवन केलं काय काय जे मताताई बोलली ते सगळं मी केलं एकही काम मंदाताईचं बाकी ठेवलं नाही आणि आता सांगतो पुढच्या पाच वर्षात मंदाताई जे जे काही मागतील ते ते माहिती सरकार दिल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो आपण येत्या वीस तारखेला आपली निशानी आहे कमाळ आपली निशानी आहे कमाळ किती नंबरला आहे दोन नंबरची निशाणीचं बटन आपल्याला दाबायचं आहे दोन नंबर निशाणी बटन दाबून मंदाताईना आपल्याला निवडून आणायचं आहे बाकी किशोर वगैरे कुठे आहे शिवसैनिकांना मी सांगतो नाटा फाटा काटा बिटा काय नाही इथं नाटा फाटा काटा नाही त्याला कायमचा बाटा दाखवायचा आहे टाटा करायचा आहे आणि म्हणून इथं फक्त मंदाताई मंदाताई म्हणजे मंदाताई अरे ज्याला आम्ही मोठं केलं ज्यांना आम्ही ताकद दिली ते लोक बैमानी करायला लागले तर त्यांची जागा शिवसैनिक त्यांना दाखवून दिल्याशिवाय राहणार नाहीत आणि म्हणून मंदाताईच्या विरोधात तुम्ही लढताय गाठ टेकना शिंदे बरोबर आहे एवढं लक्षात ठेवा सरकार तर आमचं येणारच आणि ज्यानी ज्यानी बैमानी केली आहे ज्यानी ज्यानी गद्दारी केली आहे त्यांचा एकेकाचा एक हिशोब एकनाथ शिंदे घेतल्याशिवाय राहणार नाही हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि म्हणून मंदातही चिंता करू नका तुमच्या मागे लाडका भाऊ जिंदा आहे आणि नड्डा साहेब आलेत आता राष्ट्रीय अध्यक्ष आलेत चिंता करायची नाही तुमचा विजय पक्का आहे आपल्याकडे आजचा दिवस उद्याचा दिवस आहे या दोन दिवसात आपल्याला मंदाताईचा लीड जो आहे मंदाताई जिंकणार आहे पण मंदाताईचा लीड आपल्याला वाढवायचं आहे हे मी तुम्हाला सांगायला आलोय आणि कुठं काय करायचं असेल ते मला सांगा एका रात्रीत हा एकनाथ शिंदे काय करू शकतो हे महाराष्ट्राने पाहिलेला आहे म्हणून तुम्ही आपलं कमाल निशानी बटन दाबा वीस तारखेला माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे तुम्ही माझं एक काम करणार कराल लाडके भाऊ करतील लाडक्या बहिणींनी फक्त आपल्या घरी गेल्यानंतर एकच सांगा आम्ही आमच्या लाडक्या भावाला एकनाथ शिंदेला भेटून आलोय त्यांनी सांगितलंय माईका लाल ला आला कोणी आला तरी सुद्धा लाडकी बहीण बंद होऊ देणार नाही ही योजना बंद होणार नाही आणि हे सांगा मंदाताईचा विजय म्हणजे लाडक्या बहिणीचा विजय मंदाताईचा विजय म्हणजे लाडक्या भावाचा विजय मंदाताईचा विजय म्हणजे या मतदारसंघातल्या लोकांचा विजय आणि मंदाताईचा विजय म्हणजे तुमच्या या लाडक्या भावाचा एकनाथ शिंदेचा विजय आणि मंदाताईचा विजय म्हणजे आपले राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा साहेबांचा विजय एवढं सांगा मी सांगतो तेवीस तारीख गुलाल उधळायची फटाके आतशबाजी करायची सगळ्यांनी तयारी ठेवा हा एकनाथ शिंदे तुमच्या आनंदामध्ये सामील व्हायला तिकडे आल्याशिवाय राहणार नाही ना हा शब्द देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद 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 सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब खरोखर तो मुख्यमंत्री अपने तो भाजपा के राष्ट्रीय अध्यक्ष श्रीमान जे पी नड्डा साहब मंच पर उपस्थित हैं मैं उनसे अनुरोध करूंगा कि वे सभा को संबोधित करें बस इतना ही कहना चाहूंगा ये ये मैदान का नाम मेरे साथ बोलिए बोलिए छत्रपति महाराज की छत्रपति शिवाजी महाराज की जय भवानी जय भवानी आज के इस चुनावी सभा में हम सबके बीच में उपस्थित महाराष्ट्र के लोकप्रिय मुख्यमंत्री और हमारे वरिष्ठ साथी सम्मानीय एकनाथ शिंदे जी आप सब की बहुत ही लोकप्रिय प्रत्याशी बहन मंदा महात्रे जी ताई जी हमारे संसद में साथी सदानंद श्वेत तनवाड़े जी हमारे जिला के अध्यक्ष श्री रामचंद्र धरत जी मेरे वरिष्ठ साथी प्रसाद लाड जी किशोर पाटकर जी जिला के अध्यक्ष शिवसेना के हमारे श्री नामदेव भगत जी एनसीपी के जिला के अध्यक्ष श्री सीवी रेड्डी जी राजेश पाटिल जी महेश खरे जी हमारे आरपीआई के जिलाध्यक्ष महायुति के सभी वरिष्ठ मंचासीन नेतागण और यहां इतनी बड़ी संख्या में आए हुए देवियों और सज्जनों